नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत Gujarat Special Bhakrwadi. अगदी कमी साहित्यापासून आणि खूप सोप्या पद्धतीने आम्ही करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बाकरवडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 वाटी मैदा घेतला. हा मैदा मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतला. तुम्हाला जर मैदा स्किप करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा पण घेऊ शकतात. त्यानंतर 2 चम्मच अख्खे धने, 2 चम्मच साखर, 2 चम्मच लाल मिरची पावडर, 2 चम्मच पांढरे तीळ, 1 चम्मच जिरे, 1/4 टीस्पून हिंग पावडर, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच सौंफ, 3 चम्मच खोबऱ्याचा किस, 3 चम्मच बेसन पीठ, अर्धा चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी चिंचेची चटणी, 4 चम्मच ऑइल. प्रथम आपण बाकरवडी बनवण्यासाठी लागणारा डो तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मैदा काढून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर ओवा हाताच्या साहाय्याने क्रश करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित फ्लेवर येईल बाकरवडीला. त्यानंतर बेसन पीठ ॲड करून घेऊया. बेसन पीठ ॲड केल्यामुळे क्रिस्पीपणा येतो बाकरवडीला. आता यामध्ये ऑइल पण ॲड करून घेऊया. आता आपल्याला हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याला ऑइल व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित चोळून घ्यायचं मैदा एक 5 मिनिटं. आता तुम्ही बघू शकता आपल्या मैद्याला ऑइल छान लागले गेलेलं आहे. हे बघा, हलकी मूठ तयार होऊ लागली ऑइल लावल्यामुळं मैद्याला. यापेक्षा जास्त ऑइल नाही ॲड करायचं. आता इथे आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि एक टाईट डो तयार करून घेणार आहोत आपण इथे. हे बघा, आपला डो तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मी एवढा घट्ट ठेवलेला आहे. शक्यतो टाईटच डो ठेवायचा भाकरवडी बनवताना, म्हणजे त्यावर बबल्स वगैरे येत नाही. आता आपल्याला यावर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे आपला डो छान सेट होईल. आता आपण बाकरवडी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे मी. आपल्याला इथे ऑइल वगैरे टाकायची गरज नाही, ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे मसाले. त्यासाठी प्रथम धने ॲड करून घेऊया.
त्यानंतर सौंफ, जिरे, तीळ, खोबरं. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे नॉर्मल कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, आपले मसाले छान ड्राय रोस्ट झालेले आहे आणि खूप छान स्मेल यायला सुरुवात झाली. याचा अर्थ असा आहे की आपला आता मसाला भाजून झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया आणि हा मसाला छान थंड करून घेऊया. त्यानंतरच नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत आपण. आता इथे ड्राय रोस्ट केलेले मसाले आपले थंड झाले. आता यामध्ये आपण हळद ॲड करून घेऊया, त्यानंतर हिंग, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, साखर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमचूर पावडर पण यूज करू शकता. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. आता आपण हे तयार झालेलं सर्व साहित्य मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये तयार झालेलं हे मिश्रण ॲड करून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवताना खूप जास्त पावडर फॉर्ममध्ये नाही वाटून घ्यायचं, आपल्याला इथे नॉर्मल जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाला वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. कलर किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकता, कारण यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केल्यामुळे खूप छान कलर आलेला आहे. आता इथे आपला डो पण छान सेट झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं ऑइल टाकून पुन्हा मसाज करून घ्यायची. हे बघा, आपला डो तयार झाला आहे आता बाकरवडी बनवण्यासाठी. आता आपल्याला याचे 3 पोर्शन तयार करून घ्यायचे आहे. इथे आपले डोचे 3 पोर्शन तयार करून घेतलेले आहे मी. आता आपल्याला इथे एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे बाकरवडी बनवण्यासाठी. त्यासाठी थोडंसं मैदा डस्ट करायचं पोळपाटावर.
आता इथे एक मी मोठी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला चौकोनी शेपमध्ये कट करून घ्यायची आहे ही पोळी. थोडंसं आतल्या साईडला लाटून घ्यायचं. आता या पोळीला चिंचेची चटणी लावून घ्यायची, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित सेट होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे मी पोळीवर चिंचेची चटणी लावून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे. हे बघा मी किती घट्ट मसाला स्प्रेड करून घेतलेला आहे. आता बेलणं घ्यायचं आणि एका डायरेक्शनमध्ये असं मसाला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. हा जो खाली स्पेस आहे यावर पाणी लावून घ्यायचं. आता ह्या साईडने आपल्याला एक टाईट रोल तयार करून घ्यायचा आहे. या साईडला अशा प्रकारे प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित सील होतो आपला रोल. आता आपल्याला एका डायरेक्शनमध्ये हा रोल फिरवून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे मी रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे भाकरवडी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला हवे त्या आकाराचे पीस तुम्ही करू शकता, छोटे किंवा मोठे.
हे बघा, अशा प्रकारे मी भाकरवडीचे पीस कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला हाताच्या साहाय्याने थोडंसं त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे अंगठ्याने थोडंसं प्रेस करायचं. राहिलेले सर्व भाकरवडी याच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपली सर्व भाकरवडी तयार झालेली आहे. आता इथे मी ऑइल ठेवलं होतं भाकरवडी तळण्यासाठी. आपलं ऑइल पण छान गरम झालं. यामध्ये आपण आता भाकरवडी ॲड करून घेऊया. आता इथे मी ऑइलमध्ये भाकरवडी ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे भाकरवडी. तुम्ही बघू शकता ऑइलमध्ये मसाला स्प्रेड होत नाही. खूप जणांचं असं होतं की भाकरवडी तळताना त्यामध्ये असलेला मसाला पूर्ण ऑइलमध्ये निघून जातो. आता आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाकरवडी तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता, आता अशा प्रकारे भाकरवडी छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झाली. हे बघा किती छान लेअर आलेली आहे भाकरवडीला. राहिलेले सर्व याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व भाकरवडी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. हे बघा किती छान भाकरवडी तयार झालेली आहे आपली.
मस्तपैकी Gujarat Special Bhakrwadi तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.